अरे बघा कसं घाण झालं ना पूर्ण. ते कधी भाऊ साफ करायचे त्यांनाच माहिती. तेलाचं तेलकट तेलकट झालं. हे आज अभिषेक पण नाही करायला भेटला मला. चला तर इकडं टाकलेली आहे जवलावडी. गौरांचं आणि माझं फक्त दोघांचं जेवण झालंय. अवतार बघा अवतार गरमीमध्ये आणि ते पण गॅसजवळ. इकडे चालू आहे भाकरी आणि नवरा काय बनवतोय?
नवरा is cooking is लय डेंजर
नवरा is I ही माझ्यासाठी सर्व काही आहे. तिने जेवढे कष्ट घेतलेत ना आमच्यासाठी तेवढे मी सांगूच शकत नाही. नाश्ता टाईम.
लाव.
हो, आता मी आता खाते भाकरी, पप्पा आल्यावर बदलते. तू खा पटापट. बिना आंघोळीचा.
ले.
पप्पासोबत आंघोळ करणार आहे का तू?
हा बघ, गेम लावलाय.
हा, पप्पासोबत आंघोळ करणार आहे?
गेम खेळा, गेम लावलाय, गेम लावलाय, बघितला?
चल खा खा.
टीव्हीतला गेम चांगला असतो ना.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व माहीत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर किती वाजले? 12 वाजले का हो? 12 वाजले, 11:30 वाजले.
11:30.
आणि गरमी सकाळपासून एवढी भयंकर होते ना, काय सांगायला नको. आता मला आधीपासून झाले सगळे कामं. आई जेवण बनवतात, गौरांची आंघोळ बाकी जात. आई आंघोळ स्वतः पण आंघोळ जातील, गौरांची पण आंघोळ करतील. आणि मी पहिला नारळ पाणी पिऊन घेते. नारळ पाणी घेऊन आले ते, तर तो पिऊन घेते पहिला. भयंकर असं कडक ऊन पडलाय, डेंजर. कुठं आहे नारळ पाणी? कुठे आहे? खाली.
दोन होते ना.
बापरे, हे डेंजर. काही कंटाळा मला गरमीने तर हालत खराब केला. जा आता आंघोळ करा. कुठे आहे? आणि हा आज आहे मदर्स डे. तर मदर्स डेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आई ही माझ्यासाठी सर्व काही आहे. तिने जेवढे कष्ट घेतलेत ना आमच्यासाठी तेवढे मी सांगूच शकत नाही. लहानाचे मोठे केले आम्हाला एवढं मेहनत करून.
तर ते आईने, तर त्यासाठी तिला खूप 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 धन्यवाद. आता दुपार झाले, 12:30 वाजलेत आणि आता मग गौरांशला भात भरवते, देते जेवायला आणि मग मी सुद्धा जेवते. नारळ पाणी पिलं तर जरा बरं वाटते, पण गरमीने काय सगळ्याची हालत खराब. चलो.
वर बघ.
फालुदा खाय नाही हे दाखवत ना मी, नुसतं फालुदा खाते सांगते.
ए अरे, नको सांगू, ते कुठून दिसला बिसला चुकून काहीतरी नाव घेऊ ना, नको गं डोक्याला ताप करू. फालुदा कटच करतो.
फालुदा खाते तर मी फालुदा. हम्म? मस्त पैकी त्याच्यात ह्यो पण हिस्सेदार.
आईस्क्रीमचे क्यूब क्यूब सगळे मेल्ट झाले ते.
लांब.
थांब ना पाटली.
आईस्क्रीमचा फालुदा मला पण तेवढं. मी पण मी मा ए ए मी माझ्या हाताने खाणार.
नको.
आणि ते
आता कुठं घेऊन कुठे गेले रे? अरे चप्पल घाल जा, चप्पल घाल जा. पप्पा कुठे गेले? मग चप्पल घाल जा ना. कुठं गेले पप्पा? कुठं घेऊन चाललेत गौरांशला? लय डेंजर वातावरण आहे, गरमी नुसती.
हा,
अवतार बघा अवतार, गरमीमध्ये आणि ते पण गॅसजवळ. इकडे चालू आहेत भाकरी आणि नवरा काय बनवतोय?
नवरा is cooking is very dangerous item is.
नवरा is danger. काय बनवते
Is danger is गामागिंग cooking is yes.
गॅसजवळ तर काय वेगळं झालं. काय पापडी पापडी आणले काय माहिती.
बकऱ्याची पापडी.
इकडे इकडे. हात लागलं.
हॅलो हॅलो हॅलो. आणि आज राईच्या तेलात शिजवतो, कारण मटण राईच्या तेलातच खूप छान लागतं.
ये ते व्हिडिओ बनवून बनवून राईचं तेलवाले झाले. आता आता राईचे तेल कोणाच्या पण ना टॉवेलला तोंड पुसून मोकळे होतात.
नाही नाही नाही, कोणाचा पण नाही तो.
शे,
असं कसं मी घाणेरडं काम करेन का?
कोणाचाच आहे तो?
हा?
काय पण कोणाचा तरीच आहे तो, तुमचा तरीच आहे. घामाने चेहरा बघा. जोपर्यंत गरमी जात नाही ना तोपर्यंत काय खरं नाही.
तुझ्या पोटामुळे तू दोन दोन फूट पाठी आले ना, मग असं झालंय.
अयो, फोडला डोका माझा. कसला डेंजर लागला. गौरांचा आणि याचा डोका सेम आहे. मग जरा भाकरी टाकू दे.
गौरांश देते बाबांना बोल बच्चन असं वाटतंय मला ना हो? बाबांना बोल बच्चन देते ना गौरांश. गौरांश आणि फॅन लावायला लागतोय, एक्झॉस्ट फॅन लावतोय तेव्हा काहीतरी गरमी बाहेर जाते जरा. ते ब्लँकेट आम्ही काढलेलं पाऊस पडलेला म्हणून ब्लँकेट चादर
टाकला का सगळं आतमध्ये?
आता टाकायचं तुम्ही टाका ते खोला आणि काय फायदा नाही त्यांचा. एवढं गरम होतंय. अरे रे रे,
कुरकुरीत पापडी पोऱ्या पण खाईल.
कुरकुरीत पापडी.
हां, मटन की कुरकुरीत पापडी भाव
काय काय आणतील आणि काय काय खातील.
हां, एक दिवस आम्ही मिळून दोघं, मी आणि पोरगा, टार्गेट केला टार्गेट.
हा ते बाबा आपल्याला काय माहिती नाही, मग त्या चिकन सुद्धा खात नाही.
रस्सा खा रस्सा.
रस्सा
ऐका, आपटून नेले ते त्याला उतरून खाली काढून देऊ काय? हा.
आता येईल 2 मिनिटात लगेच घेऊन. कोण नाही ना खेळायला, सिद्धी असल्यावर जरा खेळतो.
मग सिद्धी कुठे गेली?
सिद्धी गेली गावी,
हा काय
मग आता राहिला एकटाच, पोरं पण नाही आहेत कोण खेळायला, मग त्याला काय
बनवलं होतं रे सिद्धी गावी.
ते तिची मम्मी. चला मंदिरात जातो, देवपूजा करायची. 6:30 वाजलेत. मशीन आता कपडे सुद्धा लावायचेत मला, अर्धे लावलेत अर्धे आता लावायचे आहेत. लाईट लावले पहिला. चलो दिवाबत्ती करून येते मंदिरातली. अरे बघा कसं घाण झालं ना पूर्ण, ते कधी भाऊ साफ करायचे त्यांनाच माहिती. तेलाचं तेलकट तेलकट झालं. हे आज अभिषेक पण नाही करायला भेटला मला, कारण वरती चढायला होत नाही. फक्त गणपती बाप्पाचा अभिषेक केला, इथला नाही केला. तर काय करणार, दिवाबत्ती करून जाते फक्त. चलो चला तर इकडं टाकलेली आहे जवलावडी. गौरांचं आणि माझं फक्त दोघांचं जेवण झालंय, बाकी सगळी माणसं जेवायचे आहेत. आधी हे सुद्धा लास्टला थांबले जेवायला. आता निघताय का नाही?
चला आता होते, मग हे घेते जेवण. तोपर्यंत मी मस्त आंघोळ करून घेणार आहे. झालं काय हो? निघताय का नाही? चलो, आता केसांना चंपी टाइम. आणि फॅनचा आवाज येतोय तो इग्नोर करा बाबा, लय गरम होते. दरवाजा उघडताय का थोडासा?
हो.
जरा थंड हवा येते दरवाजा उघडला. आता मच्छर पण नाहीत, तर मी हा तेल यूज करते. दिसते का? मनाली, माझ्या नावाचंच तेल आहे. एवढं घाम आहे ना डोक्यामध्ये,
हिरोईन ना तू?
त्याच्यावरच मी तेल लावते. उद्या केस धुवायचे. गिर गया. केस धुवायचे असले की मी अशी खूप सारा तेल लावते, चंपी. तशी आज गौरांची आणि यांची चंपी झाली अंगाला. यांना तर कसला घाम सुटलाय. पुसा ना टॉवेलला. तरी गरमीत उभं राहू शकतात ते.
मोबाईल.
एवढा त्यांचा फोन घेऊन स्टॅमिना आहे त्यांचा राहण्याचा. दुपारी मी झोपलो नाही, आता मला झोप यायला लागली. पायाला पण तेल लावायचं.
लावतो.
मस्त वेली बांधायची. जसं तुम्ही केलं पाहिजे मला चंपी. असं वाटतं ना फॅन खाली बसावं, उठावंच नाही. चलो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.